विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व ट्वेंटी फोर न्यूज. भीमनगर जळकोट शाळेत जल्लोषात नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. भीमनगर जळकोट शाळेत जल्लोषात नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ सोनल भालेराव, उपाध्यक्ष साधना लोखंडे, सौ सपना गायकवाड, सुनीता लोखंडे, कांचन लोखंडे, कोमलताई माने, सुप्रिया लोखंडे, शीतल लोखंडे, अंकुश लोखंडे, ग्रामपंचायत मेंबर युवराज लोखंडे, अरविंद लोखंडे, इंद्रजित लोखंडे तसेच श्री बालाजी माळी सर, श्रीमंत ज्योती माने मॅडम, गणेश लोखंडे उपस्थित होते. गणवेश, पेन, पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.